श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशिर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे, ज्ञान आणि संपत्तीचे देवता आहेत. सर्व देवी देवतांमध्ये गणपती बाप्पाला प्रथम पूजनाचा मान दिला जातो. त्याचबरोबर बघा, या दिवशी गणेशाची विधिपूर्वक पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. श्री गणेश हे भक्तांचे विघ्न कर दूर करणारे देवता मानले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या चतुर्दशी दिवशी कोणते उपाय करायचे आहेत हे आणि ते उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊन मुले आणि पतीच्या यांच्या प्रगतीचे मार्ग मोकळे होणार आहेत. तसेच अनेक अडचणी किंवा मुलांचे लग्न असतील, त्यांच्या नोकरीविषयी समस्या असतील किंवा पतीच्या नोकरीबद्दल काही समस्या असतील किंवा व्यवसायामध्ये प्रगतीसाठी आपण हे उपाय करणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, ही संकष्टी चतुर्थी दोन हजार तेवीस या वर्षातील शेवटची चतुर्थी आहे. या चतुर्दशी दिवशी आपल्याला ते उपाय करायचे आहेत. तर बघा, या उपायाने येणारे नवीन वर्ष आपले सुखासमाधानाचे तसेच यश, आरोग्याने धनप्राप्तीचे जाणार आहेत. म्हणूनच या चतुर्थीला आपल्याला हे विशेष उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर बघा, जर तुमचा मुलगा किंवा मुलगी असेल किंवा तुम्ही स्वतः विवाहयोग्य असाल किंवा तुमचे लग्न जमत नाही किंवा जमलेले लग्न मोडत आहेत किंवा लग्नाविषयी वारंवार लग्नात अडथळे अडथळे येत आहेत किंवा मनासारखा जोडीदार मिळत नाही, तर अशा या समस्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला एकवीस तांदळाचा उपाय आपल्याला करायचा आहे. एकवीस तांदळाचा उपाय कसा करायचा आहे ते बघा. तर बघा, चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर एकवीस तांदळाचे दाणे घ्यावेत आणि ते तांदूळ हळद मिक्स करून ते तांदूळ गणपतीला व्हायचे आहेत. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा आणि एकवीस गुळाच्या गोळ्या म्हणजेच गुळाचे एकवीस छोटे छोटे लाडू अर्पण करायचे आहेत आणि जी काही इच्छा असेल ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर गणपती बाप्पाची पूजा केली तर नक्कीच गणपती बाप्पा आपल्या इच्छा लवकरच पूर्ण करतात आणि लग्नात येणारे अडथळे दूर ल होऊन लवकर लग्न होण्याचे योग जुळून येतात. त्याचबरोबर बघा, व्यवसायात प्रगती आणि नोकरी बढतीमध्ये बढतीसाठी आपल्याला उपाय करायचे आहेत. तर बघा, यासाठी आपल्याला या चतुर्थीला गणपतीची विधिवत पूजा करून गणपती बाप्पाला एकवीस दुर्वा आणि त्यांचे आवडते जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पाला पाच हळकुंड किंवा पाच हळकुंडाच्या गाठी अर्पण करायच्या आहेत. असे केल्याने आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होते तसेच नोकरीमध्ये बढती होण्याचे योग निर्माण होतात. त्याचबरोबर बघा, श्री गणेश यंत्रसुद्धा खूप फायदेशीर ठ मानले जाते. असे मानले जाते की घरात किंवा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा ऑफिसमध्ये गणेश यंत्राची स्थापना केल्याने घरात किंवा ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जा प्रभावित होते. तसेच जे काही आयुष्यामध्ये अडथळे निर्माण होतात किंवा समस्या निर्माण होतात या श्रीयंत्राच्या पूजनाने सर्व समस्या दूर होतात.
म्हणूनच बघा, या संकष्टी चतुर्थीला आपल्याला हे महत्त्वाचे उपाय करायचे आहेत आणि या उपायाने आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतात आणि ग गणेशाच्या कृपेने सुख, समाधान आणि समृद्धी येते. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशिर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.